परवा एक व्हिडिओ टाकला होता मी कमल आसनचा आणि ती मोठं कमल आसन होतं आणि हे छोटं तयार करणार आहे मी. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स होत्या की छोटं कसं बनवायचं ते दाखव. तर मी साडेसात बाय साडेसात इंचाचा मी इथे कपडा घेतलेला होता, त्याला आतून बाहेर कपडा मी काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर पाकळी जी आहे ते तीन इंच उंची आहे याची आणि दोन इंच रुंदी आहे. आणि त्यानंतरच मी सर्कल इथे बनवलेला आहे चार इंचाचा. आणि त्यानंतर आपल्याला याचा सेंटर काढायचा आहे, गोलचा सेंटर आणि याचा सेंटर. गोलला सुद्धा मी आतून कपडा बाहेर काढून घेतला. सेंटरवरती सेंटर ठेवायचा, असा गोल राऊंड जो आहे तो मार्क करून घ्यायचा आणि मग आपल्याला इथे पानं जोडायची आहेत. तर अशा पद्धतीने पानं जोडून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ह्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या पाकळ्या जॉईन करून घ्यायच्या. तर पाकळ्या जॉईन करताना तुम्ही इथे टक्स देऊ शकता किंवा अशा पद्धतीने फोल्ड करू शकता, जे तुम्हाला सोपं वाटेल ते तुम्ही इथे करू शकता. तर मी तसं फोल्ड करणार आहे, तुम्ही टक्ससुद्धा देऊ शकत शकतात, तर टक्स पण छान दिसतात. तर अशा पद्धतीने मी इथे जे आहे ते अशा पद्धतीने शिवून घेणार. जिथे मी मार्किंग केलेली आहे त्याच्या आतमध्ये आपल्याला अर्धा इंच आतमध्ये आपल्याला शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडासा स्पेस सोडायचा आहे, एक इंचाचा, एक किंवा सव्वा इंचाचा स्पेस सोडून मग परत दुसरी पाकळी जी आहे ती अशी जॉईन करायची. त्यानंतर परत आपल्याला तिसरी पाकळी जॉईन करायची आहे. तर अशाच पाकळ्या आपल्याला जॉईन करत चालायच्या आहेत. त्यानंतर बघू शकता मी इथे जे आहे ते पाच पाकळ्या लावून घेतल्या. त्यानंतर आपल्याला जिथे आपण स्पेस सोडला आहे थोडासा, त्यानंतर तिथे आपल्याला दुसऱ्या पाकळ्या ज्या आहेत त्या जॉईन करून घ्यायच्या आहेत पूर्ण राऊंडवरती. तर जिथे पण स्पेस सोडला आहे ना तिथे आपल्याला अशा पद्धतीने सेंटरवरती आपला जो फोल्डिंग केलेला भाग आहे तो ठेवायचा आणि पूर्ण आपल्याला अशा ज्या पानं आहेत त्या आपल्याला इथे शिवून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही मोठंसुद्धा बनवू शकता. आणि बराच छान रिस्पॉन्स जो आहे तो मला इन्स्टावरून आणि यूट्यूबवरून आलेला आहे. बऱ्याचशा ऑर्डर्स येत आहेत, बरेचसे कॉल्स येत आहेत. तर प्लीज कॉल याच्यासाठी करा की तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तरच कॉल करा किंवा काही माहिती पाहिजे असेल तर टाईमपाससाठी कॉल करू नका, मला एवढा वेळ नाही आहे. तर त्यानंतर बघू शकता याला आपल्याला स सर्कल जॉईन करायचं आहे. तर सर्कलचा सेंटर आणि खालच्या हिरव्या कपड्याचा सेंटर एकावरती एक ठेवायचा आणि पूर्ण राऊंडवर मध्ये आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. आणि हे माझ्याकडे खूप रिजनेबल प्राईजमध्ये आहे, त्यामुळे मला इतके कॉल्स मेसेज येत आहेत आणि बराचसा सेल होतोय. आता मला वेळ पण नाही आहे आणि खूप असं ऑर्डर्स आलेले आहेत आणि आता मला डिस्पॅच पण करायचा आहे. बराचसा मोठा एक मला खूप मोठी ऑर्डर आलेली आहे. आणि त्यानंतर मी ते पूर्ण गोल राऊंडवरती अशा पद्धतीने लेस लावून घेणार आणि इथे लेस लावल्यानंतर खूप छान दिसतं. तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी लेस तुम्ही इथे लावू शकता. तुम्ही पानांनासुद्धा लेस लावू शकता, जर तुम्हाला इच्छा असेल तर पानांनासुद्धा तुम्ही लेस लावू शकता. पण मी असेच बनवलेले आहेत सर्व पीस. तर अशा पद्धतीने मी इथे जे आहे ते गोल राऊंडवरती लेस लावून घेतलेली आहेत आणि लेसला मी परत टीप मारलेली आहे. आणि इथे जे आहे ते मी खूप फिनिशिंगने हे बनवते आणि खूप टिपा मारलेल्या असतात. खालच्या बाजूला तुम्हाला सगळ्या टिपा ज्या आहेत त्या दिसतील आणि खूप वॉशेबल आहे, खूप छान आहे हे. तुम्ही कसंही वापरू शकतात आणि याला तुम्ही पुन्हासुद्धा यूज करू शकतात पुढच्या वर्षीसुद्धा. त्यानंतर आपल्याला खाली जे आहे ते तिथेसुद्धा लेस लावायची आहे. जिथे हिरवा कपडा जो आहे ना तिथेसुद्धा आपल्याला खाली कॉर्नरवरती पूर्ण चौघ बाजूने लेस जे आहे ते लॉ जॉईन करून घ्यायचे आहे. ऑर्डर करण्यासाठी मी माझा नंबर जो आहे तो स्क्रीनवरती देत आहे. तुम्ही या नंबरवरती मला मॅस मॅसेज करू शकता, व्हॉट्सअप मॅसेज करू शकता किंवा मला तुम्ही इन्स्टावरसुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता, तिथेसुद्धा तुम्ही मॅसेज करू शकता ऑर्डर करण्यासाठी. आणि तुम्ही कस्टमाइजसुद्धा करून घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला पाहिजे तशा आकाराने पाहिजे तसे साईज तुम्ही हे माझ्याकडून बनवून घेऊ शकता. असं काही नाही की तुम्ही असे छोटे मोठेच मी असे बनवते, तर कस्टमाइज केलेले पीससुद्धा मी बनवलेले आहेत, ते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण गोल पूर्ण चौकोनी आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. खूप रिजनेबल प्राईजमध्ये तुम्हाला माझ्याकडे हे कमल आसन मिळतील. यापेक्षा कमी प्राईजमध्ये तुम्हाला कुठेही मिळणार नाही आणि खूप छान फिनिशिंग आहे याची, तुम्ही बघू शकता. आणि कपडासुद्धा खूप छान आहे. आणि अशा पद्धतीने मी पूर्ण चौकोनी असे मी इथे लेस जे आहे ते जॉईन करून घेतली आहे आणि आपलं कमळ आसन जे आहे ते रेडी आहे. मधला जो राऊंड आहे तो चार इंचाचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड केल्यानंतर हे पानं जे आहेत ती थोडीशी अशी उभी राहतात आणि अशा पद्धतीने तुम्ही हे वापरू शकता. यामध्ये तुम्हाला कलर्स ऑप्शन मिळतील. हे दोन कलर्स मी आता सध्या बनवलेले आहेत आणि अजून कलर्स पण माझ्याकडे अवेलेबल्स आहेत. साईज कलर्स तुम्हाला मिळून जातील. खाली मी एवढे नॉन वोवन कट करून ठेवलेले आहेत, एवढा सारा कपडा, खूप सुंदर असं माझं काम चालू आहे. आणि अशा पद्धतीने हे जे आहे ते पानं बनवायला लागतात. तर पानं बनवायला बराचसा वेळ लागतो, बरीचशी मेहनत आहे पानं बनवण्यासाठी. तर इथे अशा पद्धतीने आतून कपडा बाहेर काढून घ्यायचा असतो आणि हे पानं जे आहेत ती छान अशी तयार होतात. तर ही सगळी माझी मेहनत आहे आणि ह्या मेहनतीला खूप छान असं रिस्पॉन्स आलेला आहे. मला खूप छान वाटतंय जेव्हा आपण काहीतरी काम करतो आणि छान असा रिस्पॉन्स मिळाला तर आपल्याला काम करायला पण मजा येते. आणि खूप सारं मी बनवलेले आहेत आणि माझे ऑफलाईनसुद्धा सेल होत आहेत आणि ऑनलाईनसुद्धा बराचसा सेल होतो आहे. ऑनलाईन जास्त सेल होत आहे कारण की मी ऑफलाईन हे कोणाला सांगितलेलं नाही आहे, पण ऑनलाईन बऱ्याचशा माझे रील्स पण खूप viral झालेली आहे. इन्स्टावर मी रील टाकली होती तीसुद्धा खूप viral झालेली आहे आणि तिथून पण बरेचसे ऑर्डर्स मला येत आहेत. आणि हे सुंदर असं ऑरेंज कलरचं आपलं कमळ आसन रेडी आहे. आणि मधला जो गोल राऊंड जो आहे तो दहा इंचाचा आहे. तुम्ही मधल्या राऊंडनेच जे आहे ते ऑर्डर करा, त्यामुळे तुम्हाला कळेल की तुम्ही किती फुटाचा तुम्हाला गणपती पाहिजे किंवा गणपती बसवणार आहात किंवा किती तुम्हाला इंचाचं म्हणजे समईचं आसन पाहिजे किंवा कलशचं पाहिजे. तर हे कलशचं आहे, तुम्हाला जे रेडचं दिसतंय आता दाखवते मी, ते कलश ठेवण्यासाठी आहे किंवा समई तुम्ही यामध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही त्याला वापरू शकता. तर मधला जो राऊंड आहे तो साडेपाच इंचाचा आहे.
आणि अशा पद्धतीने यामध्ये kalash ठेवल्यानंतर इतकं सुंदर दिसतं ना kalash ठेवल्यानंतर. त्यानंतर हे छोटे आहेत, तर छोटे जे kalash ठेवण्यासाठी हे छोटे बनवलेले आहेत किंवा तुम्ही यावरती समया ठेवू शकता छोट्या. बरेचसे कलर्स ऑप्शन माझ्याकडे अवेलेबल आहेत. आणि हे रेड कलरचं आहे, डबल लेअरचं आहे. मधला जो राऊंड आहे तो साडेआठ इंचाचा आहे आणि बाहेरचा पंधरा बाय पंधरा म्हणजे आपलं जे आहे चौरंग आहे त्या मापाचा आहे. तर हे सगळ्यात मोठं माझ्याकडे आहे. तर याचा जो रा राऊंड आहे तो बारा इंचाचा आहे, म्हणजे एक फुटाची मूर्ती तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये ही पट्टी ठेवू शकतात आणि याला असं पानं जे आहे ती पसरू शकतात. तर खूप सुंदर असं कमल आसन आपले रेडी आहेत. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअप नक्की करा. Bye bye.